नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. खासदार संजय राऊत यांनी सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. त्यामुळे ठाकरे गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याचे त्यांनी जाहीर केलेले आहे. तसेच नागपूर, मुंबईसह सर्व जागावर आपण स्वबळावर लढणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. स्वबळावर लढणार असल्याचे उद्धव ठाकरे यांनी आधीच संकेत दिले होते. तसेच महापालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायती निवडणुका स्वबळावर लढून आपापला पक्ष मजबूत करणार आहोत, असे देखील त्यांनी यावेळेस म्हणाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीनंतर स्वबळावर आता या महापालिका निवडणूक लढल्यानंतर ठाकरे गटाला याचा फायदा होईल का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे गटाचा हा निर्णय योग्य का अयोग्य, कमेंट करा. येणाऱ्या काळात कोण विजय होईल, कमेंट करा. परत भेटूयात नवीन अपडेट्सवर. जय महाराष्ट्र.